सदिच्छांची ही सोनेरी किरणे पसरो तुमच्या आयुष्यात. दसऱ्याचा हा सुवर्ण क्षण अखंड नांदो तुमच्या जीवनात. शुभमुहूर्ताचा हा दसरा हो आपणास लाभाचा, आपल्या जीवनात बरसो पाऊस सुवर्णांचा. दसऱ्यानिमित्त माझ्या परिवाराकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विनय राजेंद्र पाटील साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य, सौ दीपा राजेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या, राहणार राशिवडे बुद्रुक, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कसबा वाळवे, तालुका राधानगरी येथील कसबा वाळवे विकास सेवा संस्थेची चौऱ्याण्णववी वार्षिक सर्वसाधारण सभा आज कैलासवासी बाळासाहेब माने सांस्कृतिक हॉलमध्ये खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. संस्थेच्या चालू आर्थिक अहवालात एक कोटी वीस लाख पंचेचाळीस हजार सहाशे एकोणीस रुपये इतके शेअर भांडवल आहे, तर चार कोटी सात लाख अकरा हजार आठशे अकरा रुपये त्र्याहत्तर पैसे इतके खेळते भांडवल आहे. संस्थेची वार्षिक उलाढाल तेरा कोटी एक्केचाळीस लाख एकवीस हजार सातशे एकवीस रुपये चौतीस पैसे आहे. यावर्षी संस्थेला सव्वीस लाख एक हजार चारशे अडतीस रुपये चौऱ्याण्णव पैसे इतका नफा झाला असून संस्थेच्या सभासदांना दिवाळीपूर्वी दहा टक्के डिव्हिडंडचे वाटप करणार असल्याची माहिती संस्थेचे सभापती शिवाजी आनंदा फराकटे या स यांनी या सभेत दिली. सभेपूर्वी अहवाल सालात थोर नेते, संस्थेचे सभासद, कवी, शास्त्रज्ञ, साहित्यिक, शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर विविध क्षेत्रात यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सभेत कसबा वाळवे येथील कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची शाखा संस्थेच्या इमारतीमध्ये सुरू करणे, संस्थेच्या सभासदांना एका छताखाली संस्थेची माहिती मिळावी यासाठी संस्थेचा ॲप तयार करणे, संस्थेच्या उत्पन्न वाढीसाठी वेगवेगळे व्यवसाय सुरू करणे, शासनाने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी केली पाहिजे असे ठराव करण्यात आलेत. त्यानंतर सभेपुढील सर्व विषयांना टाळ्यांच्या गजरात मंजुरी देण्यात आली. दत्तात्रय बचाराम पाटील, जी डी पाटील, शिवाजी फराकटे, विनायक कुलकर्णी, रामराव इंगळे, सरकार रघुनाथ फराकटे, जयवंत पाटील, शिवाजी भांदिगरे आदींनी चर्चेत सहभाग घेतला. या सभेत सभापती शिवाजी फराकटे, उपसभापती संजय कानकेकर, संचालक शंकर पाटील, युवराज संगपाळ, संभाजी फराकटे, दिलीप कोकाटे, संदीप पाटील, भिकाजी संगपाळ, शिवाजी पाटील, भगवान रजपूत, दिनकर कांबळे, संचालिका सौ रुपाली रामराव इंगळे सरकार, संस्थेचे सचिव विजय पालकर आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते रामराव इंगळे सरकार, माजी सरपंच सचिनदादा पाटील, युवा नेते मानसिंगदादा पाटील, भाजपचे वाहतूक सेलचे राधानगरी तालुका अध्यक्ष धनाजी पाडळकर, ग्रामपंचायत सदस्य राजू वाडेकर, माजी सरपंच जी डी पाटील, दत्तात्रय बचाराम पाटील, नेताजी फराकटे, विश्वासराव घाडगे सरकार, एस बी पाटील, अमोल पाटील आदी उपस्थित होते. आभार भगवान रजपूत यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
कसबा वाळवे विकास सेवा संस्था मर्यादित कसबा वाळवे या संस्थेची चौऱ्याण्णव वार्षिक सभा आज या ठिकाणी भावेश्वरी हॉलमध्ये पार पडली. या ठिकाणी या संस्थेचे एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी शेअर भांडवल एक कोटी वीस लाख इतके असून फंड्स निरनिराळे फंड्स सत्तावन्न लाख आहेत. संस्थेचे खेळते भांडवल चार कोटी सात लाख आहे, तर संस्थेची वार्षिक उलाढाल तेरा कोटी एक्केचाळीस लाख एकवीस हजार इतकी आहे. संस्थेने आत्तापर्यंत दोन कोटी शहात्तर लाख नव्वद हजार इतकी कर्जे दिली असून संस्थेला सव्वीस लाख एक हजार चारशे अडतीस रुपये नफा झालेला आहे. सदर नफ्यामध्ये सर्व सभासदांना दहा टक्के इतका उच्चांकी डिव्हिडंड देण्याचे ठरले असून तो डिव्हिडंड दिवाळीसाठी लोकांना वाटप करण्यात येणार आहे. संस्थेचा ऑडिट वर्ग अ हा मिळालेला आहे.
कसबा वाळवे विकास सेवा संस्था मर्यादित कसबा वाळवे या संस्थेचा सचिव या नात्यानं मी आप एवढंच सांगू इच्छितो की या चौऱ्याण्णव्या वार्षिक सर्वसाधारण सभेप्रसंगी विविध प्रकारचे आपल्या इथं ठराव घेण्यात आले. त्याला उपस्थित सर्व सभासदांनी मान्यता दिली. त्यामध्ये महत्त्वाचा एक मुद्दा आहे की आपल्या या संस्थेच्या इमारतीमध्ये की कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची शाखा आपल्या या स्थलांतरित व्हावी, हा एक महत्त्वाचा उत्पन्न वाढीसाठी या संस्थेच्या तो एक ठराव झाला.
उत्पन्न वाढीसाठी
त्यानंतर ए आय तंत्रज्ञानामार्फत आपल्या या संस्थेमध्ये त्या पद्धतीचं काम व्हावं, त्याचप्रमाणे आपल्या या संस्थेचं एखादं ॲप तयार करून त्यामध्ये या संस्थेच्या संपूर्ण सभासदांना संस्थेची माहिती मिळावी, हा एक महत्त्वाचा मुद्दा या सभेप्रसंगी उपस्थित झाला. त्याला सं संपूर्ण सभागृहानं मान्यता दिली.
दहा टक्के डिव्हिडंड सरसकट कर्जमाफी
या संस्थेच्या संपूर्ण सभासदांना आपण की सरसकट कर्जमाफी व्हावी, शासनानं कोणताही निर्णय घेतला कर्जमाफीचा तर फक्त थकबाकीदार सभासदांना न त्यामध्ये धरता सरसकट संपूर्ण नियमित कर्ज फेडणाऱ्या सभासदांचा सुद्धा चांगल्या पद्धतीनं विचार करावा, या याचासुद्धा एक ठराव घेण्यात आला.
समाज.
आपल्या या संस्थेमध्ये उत्पन्न वाढीसाठी आपण जेवढ्या पद्धतीचे व्यवसाय चालू करता येतील हे हे व्यवसाय करावे अशासुद्धा सूचना या सभेप्रसंगी उपस्थित करण्यात आल्या.
चालू वर्षी दहा टक्के.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.